Preview.
खडकआळी ग्रामस्थांकडून श्री जोगेश्वरी मातेच्या मानाच्या काठीची स्थापना. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे गावची ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता व भैरवनाथ महाराजांचा पालखी सोहळा रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता सुरू होणार आहे. दरवर्षी मोठ्या थाटामाटात हा पालखी सोहळा नागोठणे व मुरवाडी ग्रामस्थांकडून साजरा करण्यात येतो. या सोहळ्यासाठी जिल्ह्यातून व संपूर्ण राज्यातून लोक दर्शनासाठी येत असतात. दरवर्षी पालखी सोहळ्याच्या 4 ते 5 दिवस आधी देवीच्या मानाची काठी खडकआळी ग्रामस्थ यांच्याकडून बसवण्यात येते. काल दिनांक 8 एप्रिल रोजी मानाच्या काठीची स्थापना मोठ्या उत्साहाने करण्यात आली. यावेळी महिलांनी ठिकठिकाणी रांगोळी काढली होती. त्याचप्रमाणे काठीची ठिकठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली. ही परंपरा पूर्वापार चालत आल्याची माहिती येथील ज्येष्ठ ग्रामस्थ विठ्ठल उर्फ तात्या खंडागडे यांनी दिली. या मानाच्या काठीला आणण्याकरता येथील रहिवासी व पत्रकार मनोहर संकपाळ हे आपली बैलगाडी विनाशुल्क देत असतात. यावेळी विठ्ठल खंडागडे, सुनील राऊत, संतोष जोशी, मनोहर संकपाळ, सुधाकर शिर्के, नितीन राऊत, प्रकाश मेस्त्री, सुरेश वाळंज, सचिन ठोंबरे, हरीश शिर्के, राजेश पिंपळे, पवन पोलसानी, अजय सीतापराव, कृष्णा बारेकर, विशाल खंडागळे, रवी जोशी, सर्व ग्रामस्थ तसेच ज्वाला ग्रुप खडकआळी उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.